सुंभ जळाला तरी पीळ जात नाही अशी जी म्हण आहे ती राज्य सरकारच्या बाबतीत तंतोतंत लागू पडलेली दिसते. याचं कारण एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय होता त्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना तुकड्या तुकड्यानं एफ आर पी देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली होती. हा शासन निर्णय मुळात बेकायदेशीर होता म्हणून उच्च न्यायालयामध्ये मी त्याला आव्हान दिलेलं होतं आणि पंचवीस फेब्रुवारी सतरा मार्च दोन हजार पंचवीसला उच्च न्यायालयानं कडक ताशेरे ओढत एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय रद्दबातल केला आणि एक रकमी एफ आर पी देण्याचा मार्ग मोकळा झाला. या न आदेशानुसार आज शासन निर्णय झाला, परंतु सरकारनं साखर कारखानदारांचं बटीक असल्यासारखं पुन्हा आणि आपलं वर्तन ठेवलेलं आहे आणि जणू काही या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान द्यायचं आहे अशा आविर्भावात सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीन राहून एक नवा शासन निर्णय झाला आणि तो एकवीस फेब्रुवारी दोन हजार पूर्वी जी एफ आर पी देण्याची पद्धत चालू आहे चालू होती त्याच पद्धतीने एफ आर पी दे देण्यात यावी असा निर्णय केला. परंतु जर सुप्रीम कोर्टानं हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती दिली तर मग मात्र वेगळा निर्णय असेल. याचाच अर्थ सरकार सुप्रीम कोर्टामध्ये उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणार आहे. पण हे मला आधीच माहिती होतं, त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल करून ठेवलेलं आहे. मी वाट बघतोय राज्य सरकारची सुप्रीम कोर्टामध्ये कधी सुनावणी होते. पुन्हा एकदा राज्य सरकारला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय सोडणार नाही.